सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदेच्या निर्णयामुळेच सोलापुरात काँग्रेसचा पराभव. विधानसभा निवडणुकीत स्थानिक नेत्यांनी घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे सोलापुरात काँग्रेस पक्षाचे नुकसान झाले आहे, असा आरोप काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी नाव न घेता ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर केला. त्यासंबंधीचा अहवाल आपण लवकरच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना देणार आहोत, असेही मोहिते पाटील यांनी स्पष्ट केले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतील पराभवावरून सोलापूर काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद पेटण्याची चिन्हे आहेत. विधानसभा निवडणुकीतील काँग्रेस पक्षाच्या पराभवाला धवलसिंह मोहिते पाटील यांनी पक्षाच्या स्थानिक नेत्यांना जबाबदार धरले आहे. ते म्हणाले, सोलापूर दक्षिण मतदारसंघातून काँग्रेस पक्षाने माजी आमदार दिलीप माने यांना एबी फॉर्म का दिला नाही, ही गोष्ट शेवटपर्यंत कळू शकली नाही. प्रदेश स्तरावरून मित्र पक्षांना मदत करण्याचा आदेश प्रदेशाध्यक्षांनी दिला होता. मात्र सोलापूर दक्षिण मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांसोबत काँग्रेसचे नेते प्रचारात एकत्र दिसायला हवे होते, मात्र ते चित्र या मतदारसंघात दिसले नाही. उलट अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या प्रचारात काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. मी मुख्यमंत्री, त्यावेळी काँग्रेसच्या ब्याऐंशी जागा होत्या. पृथ्वीराज बाबांनी त्या बेचाळीस केल्या आणि नानांनी सोळावर आणल्या. शेवटच्या दिवशी तर ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांनी धर्मराज काडादी यांना काँग्रेस पक्षाचा अधिकृत पाठिंबा जाहीर केला. ही भूमिका शिंदे यांनी का घेतली हेही अजून गुलदस्त्यात आहे, असेही मोहिते पाटील यांनी म्हटले आहे. मित्रपक्षांना मदत करायची नव्हती तर सोलापूर दक्षिण मतदारसंघात काँग्रेसने मैत्रीपूर्ण लढत का होऊ दिली नाही? काँग्रेस पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा का दिला, असा सवालही जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी उपस्थित केला आहे. सोलापुरात विधानसभा निवडणुकीत घडलेल्या घडामोडींचा अहवाल आपण प्रदेशाध्यक्षांना देणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे.